फोटो बिटो काढणार नाही आम्ही. यांच्या गाड्या नाही म्हणे बाई, काही पण नाटकं करता नाही त्या हायवेला. यो निघला यो मधीन.
हाईवे अब आएगा, अब आएगा बोल बोल कर इसने 50 किलोमीटर ऐसे सूखे रोड पे चला दिया. कब आएगा भाई हाईवे? हाँ, मुंह में क्या है? हाँ.
नमस्कार मंडळी, ना आता आमचा आहे दुसरा दिवस ना. आज आम्ही आता उज्जैनवरून डायरेक्ट मथुराकडे निघणार आहे ना. आपलं ते कालचे दोन ब्लॉग आहेत. काल डे वन होता, कारण की ते दोन मोठे झाले असे म्हणून दोन पार्टमध्ये टाकलेले आहे. ते नक्की बघा आपले वाईस ना. आता आम्ही डिझेल टाकायला आलेलो आहे इथे. तर दुसरी बार आमचं डिझेल आहे गाडी टाकायला. पहिली बार आपण एवईला टाकले, आता दुसरा उज्जैनला टाकतोय. डायरेक्ट आता मथुरा निघणार आहे आम्ही. आता मस्त फुल करून गाडी, टेन्शन नाही घ्या टेन्शन.
या आलाय बोलला रे. रूममधून निघून आत्ताशी एक तास झाला आणि लगेच झोपायला लागली गाडी चालवता. अजून 6-7 वाजेपर्यंत आपल्याला गाडी चालवायची आहे. त्याला देव आपण आता टॉनिक, तेव्हा त्याची शांत होईल झोप. फिर रेड बुल पिया इसने और सो गया साला. क्या करने का, ऑटो पायलट पे गाडी डाला है. तर निवृत्ती पाटीलसाठी एक गाणं सादर करीत आहे भावेश.
आता डायरेक्ट मथुरा जाणार. इथून 496 बाकी आहे. आता रप्पा रप्पा जातो आम्ही डायरेक्ट.
रप्पा रप्पा रोड कट.
इथं दिल्ली मुंबई एक्सप्रेसला थांबवले आणि बोलतो फोटो शूट करायचं जरा हायवेला, बोलतो चांगलं वाटते, बोलतो जरा गाडीचा शूट बोलतो करू. यो चष्मा चष्मा लावून रेडी, यो तर डायरेक्ट पोच देऊनच रेडी झाला. आता काय बोलशील ना. इकडे हायवे बघा कसा सामसूम निसता. दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे.
पहिले माझा, पहिले माझा.
दोन शब्द काहीतरी बोलतोय.
हवे एक नंबर.
चुम्मा ग चुम्मा. या रेड रेड बुल शूट करीत घेतले. आता रेड बुल बघ पडलेला का? रेड बुल कापलेला, बोलतो फोटो शूट करू बोलतो. यो भाऊ बघ कसा.
उभंच राहतो काही नुसतं पोजिंग देऊ ना.
अरे तू तुझ्या मोबाईल मध्ये.
फोटो बिटो काढणार नाही आम्ही. यांच्या गाड्या नाही म्हणे बाई, काही पण नाटकं करता नाही त्या हायवेला. यो निघला यो मधीन.
चला चला, बसा गाडीन, चला, बस झाली.
तक ना मिले नजरों से नजर. गॉगल उतारना, गॉगल उतारना. ये हम राजस्थान में आए गाइस.
धूल दाखव धूल.
और यहाँ पे पानी पीने के लिए हमें मिल नहीं रहा, इतनी प्यास लगी है हमें अभी. नहीं, यहाँ पे इतनी दिक्कत है, लेकिन ये है ना. किलोमीटर चाललो, अजूनपर्यंत हाच नॅचरल ब्युटी आम्हाला रोड लागतोय.
तरी कसं करू शकता?
खूप छान आहे एकदम, म्हणजे डोळ्याने एकदम तुम्ही असं म्हणजे ब्लॉगमधून नाही सांगू शकत मी तुम्हाला. खूप डोंगर म्हणजे खूप डोंगरी भाग.
बघायची असेल तर तुम्हाला यावं.
यावं लागेल तुम्हाला इकडे. आणि या डोंगरावरती भावेशला काहीतरी दिसलंय.
या राईट साईडला बघ.
राईट साईडला दिसलंय.
आवरा.
झूम खूप झालेलं आहे, सॉरी गाईज. आता बघा तुम्ही इथून दिसत नसेल तर या इथे.
काही दिसत नाही.
फॉड फॉड Fought fought.
गड आहे, गड. Indragad आहे, इंद्रगड रे.
आवाज या मग, माझा आवाज
कोणचा गड आहे हा?
इंद्रगड.
इंद्रगड आहे हा बघा.
राजस्थान म्हणजे गडांचा गड राजस्थान.
टाकला असा व्ह्यू असतो ना, तसं सेम व्ह्यू इकडे सेम. हाईवे अब आएगा, अब आएगा बोल बोल कर इसने 50 किलोमीटर ऐसे सूखे रोड पे चला दिया. कब आएगा भाई हाईवे? हाँ, मुंह में क्या है?
ते मला माहित.
हाँ.
नाही माहिती मला, नाही मालूम.
मुंह में नहीं ले रहा है बस ये बस.
नाही माहिती म्हणा.
क्या करेगा इनका, राजस्थान के सूखे रोड.
और मेरा विश्वास है कि इस मानसिक ब्रज यात्रा से आपको वास्तविक ब्रज की यात्रा करने का ही फल मिलेगा.
ट्रिप ट्रॅव्हल वाला.
म्हणजे काय 3 वाजले नाही, थांबित नाही कुठे गाडी. आता घेतला आहे मागं जेवायला, चटणी आहे, चपाती आहे, मस्त घरच्यावरून आणलेली.
मग तुम्हाला काय पाहिजे दुसरा? चटणी चपाती इकडे.
हॉटेलमध्ये थांबवा कुठे?
का हॉटेलमध्ये कशाला?
किती 300 किलोमीटर जास्त आले, हॉटेलला थांबवा ना.
अरे भाऊ, आपण अशा रोडवरती आहे जिथे काही सोयच नाही, नुसता कोड्डा.
बारीक हॉटेल दिसलं तुम्हाला रस्त्यात? मुंबई नाही, ह्यो समृद्धी महामार्ग सारखाच आहे.
हा, कोड्डा.
बेकार.
पेक्षा बेकार.
हा, एकदम.
समृद्धीला तरी आहे काहीतरी.
बेकार.
काहीच नाही आहे. मुंबई पुणे कसं आणले?
काय नाही इथं, काहीच नाही.
मुंबई दिल्ली कसं आणले हो?
बनास नदी आहे, बनास. ब्लर होते काही बनास नदी. कोणता हायवे हा?
दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे.
अच्छा, अजून तिथेच आहेत का तुम्ही?
वैतागला टाकले अजून काय.
तिथं आहे का वडापाव नाही काही भेटत.
कोड्डा कोड्डा आहे ना इकडे.
डेंजर आहे ना पूर्ण जण.
हा.
काही काय जीवेल नाही दिवे आणि म्हणजे
हा, एकदम भयानक हायवे.
माणूस कोणी एखादा.
हा.
आम्हाला काहीतरी बोलले दोघांना.
हे काय तुम्ही कधीपासून खाता? एक तास झालं. हा, एक तास झाले, कधीपासून खाता?
काहीच भूक लागली, थांबायला पाहिजे ना. ड्रायव्हर पुढे पुढे काही कामाचं नाही ते.
म्हशी आहेत का तुम्ही? हा, एक तर आहेच, दुसरे पण झाले.
इथे जरा रेस्ट साठी थांबलेलो, पण इथं मोठा स्कॅम झाले काहीच. मॅगडी बघून उतरलेलो, पण मॅगडीच बंद आहे. तर बघू पुढे जातो, काय भेटतो का बघतो. काय ना, भूक लागली. आम्ही भाकर खाल्ली आता, पण ड्रायव्हरने दोघाही खाल्ली नाही. खाल्ली गपची गपची. 99 99 घ्या बोलते एक एक. काय करता बोलते, चपाती खाल्ल्या बोलते, तरी घेता बोलतो. बघू. प्लॅन कॅन्सल झाले. हे पिझ्झा हटमध्ये पिझ्झा खाणार होतो, पण इथं स्टारबक्स दिसला. आता बघू, आता स्टारबक्स पितो बोलू. प्रॉन सँडविच खा ना.
नको तो तिथे मका आहे.
चालेल की मग घ्या आता, काय ऑर्डर घ्यायची तुम्ही स्टारबक्सला. आता आम्ही स्टारबक्सला निघालोय. आता स्टारबक्सला काय तर दिलेलं आहे मला.
किती दिले?
Thank you for you choice your drink. आम्ही त्यांना सांगला मुंबई आलो तर आम्ही राजस्थानला ना आता सध्या.
Thanks your for choice.
आता हॅपी झाला आपल्याला बघून भाऊ. तो बोलता अच्छा लगा बोलता तुमसे मिलके. चलो गाइस, मिलता हूँ अभी बरसाना जाके डायरेक्ट. चला म्हटलं आता भेटतो तुम्हाला बरसाना जाऊन. आता मथुरा जायचा प्लॅन होता आमचा, पण तो रस्त्यात बरसाना आहे, तर आता बरसानाला जातो मी. बरसानाला पोचलेलं आहे काही. आता तिथं मंदिरात जातो दर्शनासाठी. हे जरा चेंजिंग चालू आहे, जरा मेकअप बिकअप मस्त पॉलिटिकला करून आम्ही आता जातो मंदिरात दर्शन घ्यायसाठी. राधे राधे.
राधे राधे.
आता आम्ही मंदिराकडे आलेलो आहे, आता दर्शनासाठी जातो. दर्शन करू शकता. राधे राधे गाईज. गर्दी तर नाही एवढी, बघू शकता गाईज. राधे राधे. इथं मंदिर राधा राणीचं न व्ह्यू, मागचा व्ह्यू बघू शकता काहीच. आणि सकाळी पण बघ, सकाळी मस्त वाटत असेल, सकाळचे अक्का दिसत असेल ना. जरा इथे बसतो 5 मिनिटं. दर्शन झालंय मस्त, एक नंबर. चला बसा आता मस्त. राधे राधे. दर्शन करून झालेले आहे. आता आम्ही कुठे जायचं आपल्या निवृत्त आता?
जायचं कीर्ती मंदिरला?
चला.
जायचं का भाऊ?
किती मंदिर बघ ना कुठं आहे.
तो बघ, तो बघ कीर्ती मंदिर.
कोणता?
तो बघ लाईट पेटली बघ.
तू लाल लाईट पेटली तो.
जायचं का?
गाडी घेऊन जायचं ना?
मग चला आता भेटतो मग तुम्हाला कीर्ती मंदिर चालू असतं तर तुम्हाला दाखवतो दर्शन, नाहीतर सकाळी सकाळी घेतो आम्ही दर्शन. राधे राधे. मंदिरात जाऊ लागलो पण आता 8 वाजले, पण टायमिंग बंद होतो. आता तुम्हाला बाहेरून दर्शन देतो गाईज, आम्ही बाहेरून दर्शन घेतो, बाहेरून दर्शन घेतो. राधे राधे. गाईज व्ह्यू बघू शकता गाईज. गाईज सांगा दाखवतो तुम्हाला बरोबर. राईट बघू शकता गाईज, एक नंबर व्ह्यू होता आहे. मंदिराकडून आलेलो आहे आता पार्किंग मधून मस्त आता मथुरा स्टे घेणार आहे मथुरामध्ये. चलो राधे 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 राधे
राधे राधे.
चला आता आम्ही इथे रूम घेतलेला आहे, हॉटेल लड्डू गोपाल. आणि इथे रेस्टॉरंटमध्ये आता आम्ही जेवायला आलेलो आहे. आणि आता आम्ही मथुराला आलेलो आहे. आता इथे रूम घेतलेला आहे. आता आम्ही ना जेवणात आलो आहे रेस्टॉरंटमध्ये. ते त्यांचं क्लोजिंग टाईम पण झाले, ते बोलतो तुम्ही रूमवर जा, तुम्हाला रूमवर आणून देतो बोलतो. आता रूमवर आपला जेवायला आलेलं आहे शाही पनीर, चना मसाला आणि व्हेज पुलाव आणि रोट्या आहेत.
घे बोल पुढं कर.
नॉर्मल नॉर्मल खाऊ आता,
घे रे बोल.
भेटतो जेवल्यावर. आता आमचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही झोपतो. राधे राधे, good night.